Shri Swami samarthan, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आहेत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण गुरुपौर्णिमेला आपल्या राशीनुसार गुरूचा आदर करण्यासाठी उपाय करणे तसेच भगवान शिवशंकरा प्रभावशाली उपाय केल्याने अत्यंत शुभ ठरू शकतं. गुरुपौर्णिमे दिवशी राशीनुसार करावयाचे उपाय आणि भगवान शिवशंकराचे तुम्हाला माहीत नसलेले पौर्णिमेचे शीघ्र फळ प्राप्त करणारे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर समृद्धी, ऐश्वर, सुख, मदत मिळू शकते. पौर्णिमेच्या तिथीच्या दिवशी चंद्र 16 चरणांमध्ये असतो. या कारणास्तव यावेळी चंद्रदेवाला देणे, चंद्राची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्र आणि ग्रह या दोघांमध्ये विशिष्ट युक्ती तयार होते. ज्ञान आणि आत्मज्ञान यांचे प्रतीक प्राप्त करणारे आणि असणारे गुरूंचे आपल्या हृदयात विशेष महत्त्व असल्याने गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा मनोभावे आदर केला जातो. गुरु आपल्या शिकवणीतून ज्ञान देऊन आपल्या जगातील विश्वातील लोकांचे कल्याण करतात आणि अज्ञानावर मात करण्यास मदत करतात. तर गुरुपौर्णिमा ही तिथी रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी आलेली आहे. या दिवशी आपण आपल्या राशीनुसार काही खास प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. तसेच पौर्णिमेचे विशेष असे तुम्हाला माहीत नसलेले भगवान शिवशंकराचे शीघ्र फळ देणारे प्रभावशाली उपाय सुद्धा पाहणार आहोत. तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव पाहायला मिळतील. आता चातुर्मास चालू असल्यामुळे आपल्याला या असुरी शक्तीत प्रबळ होत असून या काळामध्ये जेवढे नामस्मरण उपाय करता येतील तेवढे करावे, कारण आपल्या पाठीमागे कुठल्या ना कुठल्या कारणाने समस्या निर्माण होतात आणि त्या कमी करण्यात प्रमाण व्हाव्या यासाठी आपण हे उपाय नामस्मरण, पूजा श्रद्धेने आणि विश्वासाने करावेत. यामध्ये आपण कुठलीही अंधश्रद्धा पसरवत नसून शिवपुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण, लिंगपुराण, शिवपुराणातील नंदीपुराण, पद्मपुराण, भगवद्गीता तसे अजून अनेक असे पुराण आहेत. या पुराणानुसार आपण जे उपाय पाहत आहोत, एखाद्या स्त्री पुरुष कमेंट करून सांगतात की आम्ही शिवपुराण एवढे वाचले आहे, त्यात हे उपाय नाहीत, फक्त शिवपुराणातीलच हे उपाय असतील असे नाही. असे पौराणिक आध्यात्मिक भरपूर कथा आहेत. त्या कथेतून भगवान शिवशंकराचे हे प्रभावशाली उपाय आहे. आता आपण आपल्या राशीनुसार पौर्णिमेचे विशेष प्रभावशाली उपाय बघूयात.
नंबर 1, मेष रास. मेष राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी लाल धान्य दान करावे. लाल किंवा केशरी रंगाचे कपडे परिधान करून भगवान शिवशंकराची पूजा केल्याने त्यांना अतिलाभ मिळू शकतो. तुमच्या आयुष्यात नसलेल्या गोष्टी सुद्धा प्राप्त होऊ शकतात. या दिवशी आपल्या गुरुला लाल किंवा केशरी फळ प्रदान पदार्थ, वस्तू, फूल हे जे काही तुमच्याकडे साहित्य आहे ते तुम्ही दान करू शकता. या उपायाने आपली आर्थिक स्थिती चांगली होते. नंबर 2, वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी पौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करावे आणि या राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र परिधान करून आपल्या देवाची मनोभावे आराधना पूजा करावी. त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती प्राप्त होते. तसेच या दिवशी आपल्या गुरुला चांदीचे बेलपत्र, पांढरी वस्तू, कुठलेही पांढरे साहित्य तुम्ही दान करू शकता. या उपायाने आपल्या जीवनातील समस्या दूर होतात. नंबर 3, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. तसेच विशेष असे सुपारी सुद्धा दान करावी. दुसरी कुठलीही वस्तू दान नाही केली तरीही चालते, पण आवर्जून सुपारीही दान करावी. तुमच्या आयुष्यात नेहमी आनंद निर्माण होऊ शकतो. या दिवशी हिरवे धान्य, हिरव्या भाज्या तसेच भगवान शिवशंकराला दुर्वा, बेलपत्र, धोत्र्याचे फळ, हिरवे मूग समर्पित करावे. त्यांचे सर्व दुःख नष्ट होतील. तसेच आपल्या गुरुला हिरव्या रंगाचे कपडे भेट म्हणून देऊ शकता. त्यांना खूप छान लाभ आणि फळ प्राप्त होणार आहे. नंबर 4, कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पांढरे धान्य किंवा साखर दान करावी. भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर एक लोटा जलामध्ये साखर मिक्स करून समर्पित केल्यास मानसिक त्रासातून सुटका होते. जर आपण आपल्या गुरुला पांढऱ्या वस्तू भेट दिल्या ते सुद्धा अत्यंत फलदायी ठरते. कारण कर्क राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला दूध दान करावे. नंबर 5, सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू समोर तुपाचा दिवा लावावा. असे विशेष म्हटले आहे की भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती, फोटो नसेल तर बाळकृष्ण यांच्या समोर सुद्धा तुपाचा दिवा लावला तरीही चालेल. आपल्या शिवलिंगासमोर तुपाचा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. अतिउत्तम. यामुळे तुमच्या आयुष्यात आनंदमय जीवन निर्माण होईल. या दिवशी सूर्याला अर्घ्याने दिले, सूर्यदेवाला मंत्राचा जप करते अति फलदायी ठरते. तसेच आदित्य हृदयसूत्राचा मनोभावे जप करावा. हा विशेष असा प्रभावशाली उपाय आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या नष्ट होतील. वर्षभर समस्यातून सुटका होईल.
नंबर 6, कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी हिरवे मुगाची डाळ दान करावी. या दिवशी दिवसभर भगवान श्री हरी विष्णूंचा जप करावा. जप केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. विष्णू नामाचा जप केल्याने कन्या राशीच्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती सुधारते. तुम्ही केलेल्या कष्टातून कुठल्याही मार्गातून तुम्हाला धनाची प्राप्ती होते आणि तो कायम टिकून राहतो. नंबर 7, तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुठलाही गोड पदार्थ, बर्फी, मिठाई, जिलेबी दान करावे. आपल्या गुरुला पांढरी मिठाई दान म्हणून द्यावे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे दान केल्याने तुमच्या नात्यामध्ये अबोला असेल तर यामध्ये सुसंवाद चांगला राहण्यास तयार होतो. या दिवशी देवी माता लक्ष्मीची विशेष पूजा करून तिला शुद्ध गाईच्या दुधाची खीर बनवून नैवेद्य दाखवावा. या दिवशी हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करते आणि त्यांचा आशीर्वाद देते. नंबर 8, वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी लाल कपडे आणि लाल वस्तू दान कराव्यात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा आणि त्याचे दिवसभर नामस्मरण करावे. भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न केले तर माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि तुमचे जीवन सुखमय बनून जाते. नंबर 9, धनुरास. गुरुपौर्णिमेच्या दिवशी धनुराशीच्या लोकांनी भगवान श्री हरी विष्णूंना पिवळी फुले मनोभावे अर्पण करून पिवळ्या रंगाच्या कुठल्याही एखादा पदार्थ, मिठाई भोग म्हणून लावावा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि पिवळ्या रंगाचे कपडे दिवसभर परिधान करून आपल्या गुरुला कुठल्याही पिवळ्या वस्तूचे साहित्याचे भेट द्यावे. असे केल्याने तुमच्या जीवनातील सुख समाधानाने भरभराटी होते. नंबर 10, मकर रास. मकर रास शनिदेवाची रास म्हटली जाते. मकर राशीच्या व्यक्तीने पौर्णिमेच्या दिवशी शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा आणि काळ्या वस्तूचे दान करावे. यामुळे मकर राशीच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सदैव सुख समृद्धी प्राप्त होते आणि या दिवशी शनिदेवाची मनोभावे उपासना आराधना करावी. शनिदेवांना मुके प्राणी, असहाय्य व्यक्ती अतिप्रिय आहेत. अशा व्यक्तींना, प्राण्यांना गरजेच्या वस्तू दिल्या तर शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होऊन जातील. जो काही दोष त्रास आहे तो दूर होऊन शनिदेव प्रसन्न होतात आणि आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 11, कुंभरास. कुंभरास सुद्धा मकर राशीप्रमाणे शनिदेवाचीच रास म्हटली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुंभ राशीच्या लोकांनी काळ्या वस्तूचे दान करावे.
काळे तीळ, काळे उडीद, काळी घोंगडी, ज्या काही काळ्या वस्तू आहेत त्या वस्तूंचे दान करावे. या दिवशी पिंपळाच्या झाडाला मनोभावे एक लोटा जलामध्ये काळे तीळ टाकून शनिदेवाचे नामस्मरण करून समर्पित करावे. केलेले चांगले परिणाम शीघ्र फळ तुम्हाला मिळू शकते. नंबर 12, मीन रास. मीन रास ही गुरूंची रास मानली जाते. या राशींच्या लोकांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी केळीच्या झाडाला एक लोटा जल समर्पित करून विधिवत पूजा करावी. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांती लाभते, तसेच सकारात्मक गोष्टी निर्माण होतात. तसेच या दिवशी भगवान शिवशंकराच्या कुठल्याही शिवमंत्राचा दिवसभर जप करावा. नसेल तर सकाळी शिवलिंगावर एक लोटा जल अखंड जल समर्पित करत महामृत्युंजय मंत्राचा एक जप करावा. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, समाधानाचे व आनंदाचे जीवन निर्माण होते. तुम्हाला या दिवशी पिवळ्या वस्तूचे दान करायचे आहे. आपल्या गुरुला पिवळ्या रंगाच्या कुठल्याही वस्तू भेट तुम्ही देऊ शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या राशीनुसार आपल्या गुरुची सेवा, आपल्या देवाची सेवा केल्याने आपल्या आयुष्यात वर्षभर फलदायी जीवन ठरू शकतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी टिकून राहण्यास मदत होते. आता आपण भगवान शंकराचे अत्यंत प्रभावशाली शीघ्र फळ प्राप्त करणारे तुम्हाला माहीत नसलेले गुरुपौर्णिमेचे प्रभावशाली उपाय बघूया. नंबर 1, पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन प्रदोष काळामध्ये मनोभावे प्रार्थना करून शिवलिंगावर एक बेलपत्र समर्पित करून तुमच्याकडे नसेल तर तिथलेच बेलपत्र स्वच्छ धुवून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे आणि एक फक्त शुद्ध गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. प्रज्वलित करायचा झाल्यानंतर ओम रुद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा मनोभावे जप करावा. तुमची जी काही इच्छा मनोकामना मनात ठेवली आहे ती लवकर पूर्ण होते. नंबर 2, तुमच्या वैवाहिक जीवनात किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात खूप कलह चालू आहेत, वादविवाद चालू आहेत, तर ते दूर करण्यासाठी आणि जीवन आनंदमय बनवण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली माता लक्ष्मी व भगवान श्री हरी विष्णू तसेच 33 कोटी देवांचा वास असतो. म्हणून बेलाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा आपल्या पतीसोबत प्रज्वलित करावा. पती येत नसेल तर त्यांचा आशीर्वाद घेऊन तो दिवा प्रज्वलित करावा. बेलाच्या झाडाला 11 अर्ध प्रदक्षिणा घेऊन भगवान शिवशंकर यांना मनोकामना प्रार्थना करावी. लक्ष्मी नारायणाच्या आशीर्वादाने तुमच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होऊन सुख जीवन होईल.
नंबर 3, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची पूजा केली जाते. मग आता चातुर्मास असल्यामुळे माता लक्ष्मी श्रीहरी यांच्या सेवेत मग्न असतात. त्यामुळे माता पार्वती हीच आपली लक्ष्मी माता आहे, दुर्गा माता आहे, कुलस्वामिनी आहे. तर पौर्णिमे दिवशी हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. हत्तीची मनोभावे पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश प्रसन्न होतात. तुमच्या घरात हत्ती असेल तर त्याची मनोभावे पूजा करा. नसेल जवळपास मंदिरात कुठेही हत्ती दिसेल तर त्याची मनोभावे पूजा करावी. हत्तीच्या कृपेने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तुमची आर्थिक परिस्थिती वंचित असाल तर आर्थिक परिस्थितीमुळे त्रस्त झालेला असाल तर हत्ती मूर्ती सुद्धा तुम्ही आणू शकता. पण आता चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी योग निद्रात असतात, त्यामुळे कुठलेही शुभ कार्य केले जात नाही. त्या शुभ कार्यामुळे पाहिजे तेवढे सफलता मिळत नाही. पण हा काळ भगवान शिवशंकराच्या परिवारांना दिलेला असतो. तुम्ही भगवान शिवशंकरांच्या अखंड परिवाराची मनोभावे पूजा व नामस्मरण पूजा केल्याने तुम्हाला या 4 महिन्यात कुठलाही त्रास होणार नाही. नंबर 4, पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्या देवघरामध्ये देवी लक्ष्मीची जगज्जन्य माता पार्वती, भगवान शिवशंकर, श्री हरी विष्णू यांची देखील मनोभावे पूजा करावी. याचे फळ तुम्हाला या 4च महिन्यात मिळेल. पण आयुष्यात सुद्धा ते तुमच्या भाग्यात न लिहिलेले आहे ते सुद्धा फळ प्राप्त होईल. नंबर 5, श्रावण सोमवार अष्टमी प्रदोष या दिवशी बेलाची पाने तोडली जात नाहीत, तर त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा बेलाची पाने तोडली जात नाहीत. तुळशीची पानाने भगवान श्रीहरींची पूजा केली जाते आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण केले व करावे आणि बेलाचे पान भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर समर्पित करून शिवस्तुती म्हणावी किंवा ऐकावे. पण पौर्णिमेच्या आदल्या दिवशी तुम्हाला बेलाचे पान किंवा तुळशीचे पान तोडून घ्यायचे आहे. जे तुम्हाला भाग्यात लिहिलेले नाही ते सुद्धा गोष्टी प्राप्त होतात. नंबर 6, श्रावण पौर्णिमेपासून ते श्रावण महिन्यापर्यंत हा उपाय केव्हा तरी एखाद्या घरात खूप जास्त भांडण क्लेश होत असेल तर थोडेसे तांदूळ वाटून घ्यावेत. त्यामध्ये लाल चंदन थोडेसे हळद मिसळून घ्यावे, उटणे बनावे. कोणत्याही पौर्णिमेला नाही जमले तर बुधवारी भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर त्या तांदळाच्या उटण्याचे लेपन करावे आणि मनोभावे 7 लोटा जल भगवान शंकराला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जल अखंडित न खंड पडता समर्पित करावे आणि आपली मनात जी काही कामना आहे ती बोलून दाखवावी. सर्व झाल्यानंतर घरी येताना ज्या पात्रामध्ये तांदळाचे उटणे घेऊन गेला होता ते कटोरी घरी घेऊन यावे.
मुख्य दरवाजाच्या आतमध्ये घेऊन त्यातील एक तिलक स्वस्तिक काढावे किंवा तिलक लावावे. पण तुम्हाला हा उपाय मनोभावे आणि श्रद्धेनेच करायचा आहे. घरात कोणतेही क्लेश होणार नाही. तसेच जमिनीबद्दल वादविवाद असतील त्यामध्ये कुठल्याही कुठून ना कुठून मार्ग निघेल. मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा हरि ओम टाईप करा किंवा Shri Swami samarthan लिहायलाही विसरू नका. Shri Swami samarthan, हर हर महादेव.